जुन्नर तालुक्यातील वडगाव कांदळी विरोबा महाराज युवा प्रतिष्ठान वडगाव कांदळी आयोजित भव्य हिंद केसरी बैलगाडा शर्यतीचा थरार गेली 4 दिवस बैलगाडा शौकीनांनी अनुभवलाय. रविवारी दिनांक 25 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजता 3 दिवस 668 टोकनमधून पहिल्या नंबरात 60 गाडे आले. त्यांच्यात सेमीफायनलला सुरुवात झाली आणि एका वरचढ एक अशा नामवंत बाऱ्या घाटात धावू लागल्या. 60मधून दुपारपर्यंत 12 सेकंदाच्या आतून 30 बाऱ्या बसल्या आणि 12.01 मिलीमध्ये 4 बाऱ्या बसल्या. मग आयोजकांकडून त्यातील एक बारी चिठ्ठी काढून घेण्याचे ठरवले होते, पण नंतर सर्वांच्या आग्रहाखातर त्या चारही गाडा मालकांना सहभागी होण्याची संधी देण्यात आल्याचे घोषित करण्यात आले. आयोजकांना स्पर्धेसाठी दानशूर व्यक्तींनी बक्षिसांसाठी मदत केली व व्यक्तींचा आणि 5 दिवस ज्यांनी कष्ट घेतले अशा कार्यकर्त्यांचा, नामवंत बैलगाडा मालकांचा सत्कार घाटात आयोजकांच्या वतीने घेण्यात आला. त्याचवेळी कैलासवासी रमण शेठ महादू निलख यांच्या जुन्या बैलाचा फेटा बांधून पारंपरिक वाद्याच्या निनादात घाटातून मिरवणूक काढून बंट्या या जुन्या बैलाचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर परत बरोबर 3 वाजता मेगा फायनलमध्ये आलेल्या 34 बैलगाडा स्पर्धकांचा थरार सुरू झाला. त्यात एक वरचढ एक बारी 12 सेकंदाच्या आत बसत होत्या. त्यात श्रीगोंद्याच्या निलेश काळे, जुन्नरचे सचिन शेठ निलख आणि बबन शेठ दांगट यांच्या बजरंग हरण्याची जुगलबंदी, मावळच्या संतोष शेठ मांडेकर यांच्या लक्ष्याची कमाल, जुन्नरच्या दुर्गुडे बंधूंची बारी, आंबेगावच्या एक वरचढ एक बाऱ्या, पिंपरी चिंचवडच्या आतिश बारणेंची बारी, वरपे मामांची बारी की खेड वाफगावच्या फायनल सम्राट राजू शेठ जवळेकर यांची पहिल्या 2 दिवसात घाटाचा राजा ठरलेल्या मन्या आणि गुरु यांची सर्वात आतून आलेली बारी 11.18 मिलीसेकंदात बसली होती. तीच बारी परत चमत्कार करणार का याकडे सगळ्या घाटाचे लक्ष लागले होते. जसजशी सुरुवात झाली तसतशी उत्कंठा शिगेला पोहोचली होती. 12 सेकंदाच्या आतून बऱ्याच नामवंत बाऱ्या आल्या होत्या आणि 5 वाजता ज्येष्ठ अलाउन्सर साहेबराव आढळराव आणि लक्ष्मण बांगर यांनी सर्वांना उत्सुकता असणारी बारी म्हणजेच खेड वाफगावचे हिंदकेसरी बैलगाडा मालक राजू शेठ वसंतराव जवळेकर यांची बारी घाटात पुकारली आणि परत घाटात प्रचंड गर्दी झाली. बैल घाटात आणण्यात आले. अगोदर कांडे म्हणजेच पुढील 2 बैल पुढे 80 फुटावर ठेवण्यात आले. जुंपनी बहादर माणिक सांडभोर यांनी 17 वर्ष वय असलेल्या मन्याला जुंपनी टाकली आणि बारी सुटली आणि एकच जल्लोष झाला. मन्या आणि गुरुने कमाल करत मन्यानेच मन्याचे रेकॉर्ड ब्रेक करत अगदी सरळ रेषेत धावत 11.15 मिलीसेकंदात घाट पार केला आणि घाटात एकच जल्लोष झाला. घाटात जनसमुदायाचा सागर लोटताना पहिल्यांदा असे दृश्य दिसले. बाळासाहेब जवळेकरांच्या मन्या आणि गुरुने कमाल केली होती. त्याच बैलगाडा मालकांशी आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्य माणिक सांडभोर यांच्याशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहुयात.
सभापती सोन्या चांदीचा व्यापाराचा खेळ. बारीचा मालक राजेंद्र सर्व जवळकर, खेड तालुका.
पंचायत समितीच्या अध्यक्षाचा रेकॉर्ड घाटाचा राजा राजू शेठ वसंतराव जवळेकर आणि सेमी फायनल मध्ये सुद्धा घाटाचा राजा किताब पटकावलाय.
शांततेत बैल, शांततेत बैल.
सरकार मागे.
पण काय सांगाल तुम्ही, आज या मन्याने सगळे रेकॉर्ड तोडली वडगाव कांदळीच्या घाटामध्ये, काय सांगाल, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आनंदी आनंद. जुन्नर तालुक्यात नव्हे तर अख्खा महाराष्ट्र पुढं अख्खा महाराष्ट्र किंग मेकर फक्त पण मन्या.
महाराष्ट्र.
मन्याचा नाद नाही.
मन्याचं वय वर्ष किती?
16.
किती वर्षापासून घाटात आहे?
15 वर्ष. Record break.
आजच्या बारीविषयी काय सांगाल?
त्याचा रेकॉर्ड तोच मोडतो.
आजच्या बारीविषयी काय सांगाल?
आजच्या बारीसारखं बोलायचं काहीच नाही. पहिल्या दिवशी 11-18, आता फायनलला 11-15. त्याच्यापेक्षा काय वेगळा?
दुसऱ्या राऊंडला आहे ना मन्या जास्त स्पीड लावतो. मन्याचं मन्याची एकच खासियत आहे, दुसऱ्या राऊंडला आहे ना जास्त स्पीड लावतो.
जवळेकरांच्या बारीमध्ये नेहमीच जो माणूस या बारी बरोबर नेहमी असतो, बाळासाहेबांच्या खांद्याला खांदा लागून जो माणूस असतो ते आपले माणिक शेठ सांडभोर हे बारी झुपण्यासाठी घाटात असतातच आणि मन्याचं त्यांना प्रचंड लळा आहे.
झुपणी बहादर येते.
काय सांगाल माणिक शेठ तुम्ही आज?
मण्याच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर मन्या फक्त पाळीव प्राण्यामध्ये मोडला जातो म्हणून त्याला बैल म्हणतात, नाहीतर आमच्या जवळेकर परिवाराचा नव्हतं, समजा मित्रमंडळाचा एक सदस्य आहे. आणि मण्याच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर पुणे जिल्हा नव्हे तर नाशिक, पुणा, सांगली, सातारा समधिक मण्याच्या नावाची हवा आहे. जवळेकराचं नाव मण्यानी गगनाला लिहून पोहोचवलेलं आहे. असा मन्या परत कोणाला होणे नाही आणि कोणा त्याची कोणाला सर येणार नाही. पुणे जिल्ह्यामध्ये रोज बैलगाडा एक बैल मन्याला आहे रोज, तरी पण घाटाचा राजा किताब महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरी फक्त बाळासाहेब जवळेकर यांचा मन्या आणि बाळासाहेब जवळेकर, राजूशेठ जवळेकर यांच्या कृपा आशीर्वादानं आणि राजूशेठ टाकळकर यांच्या समध्या मित्रमंडळाच्या सहकार्यानं आम्ही हा बैलगाडा जी संघटना आहे ही पुणे जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रभर आम्ही आजही बी उद्याही बी काल पण आज पण उद्या पण असाच आम्ही एक नंबरला राहू असं मन्याबद्दल सांगण्याची सर्वांच्या वतीनं मी विनंती करतो.
बाळासाहेब परवाच्या दिवशी मी तुम्हाला म्हणलं होतं की 11-18 मण्याने बारी भिडवली आणि घाटाचा राज झाला. त्याच वेळी मी तुम्हाला स्वतः बोललो होतो की आता याचा रेकॉर्ड आहे घाटात कोणीच तोडू शकणार नाही. तुम्ही त्यावेळी बोलला होतात सांगता येत नाही, मण्याचं काय सांगता येत नाही, काय सांगाल आज ते?
मन्याच रेकॉर्ड तोडतो. त्याचं एक वैशिष्ट्य आहे, पहिल्या राऊंडपेक्षा तो दुसऱ्या राऊंडला फायनलला जास्त पळतो आणि त्याला घाट एकदा घाटाचा अंदाज आला की संध्याकाळी तो जास्त पळत असतो, त्यामुळं तो त्याचे स्वतःचे रेकॉर्ड बनवून तोच मोडीत असते स्वतःचे.
1 लाख इथं प्रेक्षक होतं परवाच्या दिवशी.
हा 1 लाख
त्या 1 लाख प्रेक्षकामध्ये बरेच प्रेक्षक म्हणत होते की मण्याचा आजचा रेकॉर्ड कोणीच तोडू शकणार नाही. तुम्हाला आत्मविश्वास होता?
100%,
काय वाटत तुम्हाला?
100% मन्यात स्वतःच रेकॉर्ड मन्या
पहिली 18 केली होती ना पहिल्या दिवसाला, घाटाचा अंदाज आलता त्याला.
पहिल्या दिवसात आहे ना, 4 दिवसाचं रेकॉर्ड हा मोडणार हे मला 100% गॅरंटी होती की मन्या हे डबलला हा जास्त पळतो पहिल्या राऊंडपेक्षा.
मन्या तुमच्या दावणीला केव्हापासून आला? मण्याविषयी काय सांगाल?
14-15 वर्ष झाले आम्ही तो बारीक असल्यापासून घ्यायचे प्रयत्न केले, एक वर्षांनी घेतला त्याच्यासाठी.
हां,
तो पहिले आमच्याकडे 22 बैल होती तरी तो कोणाला पळून देत नव्हता. हा, आणि आमचे मित्र नंदकुमार सुर्वे सरपंच, हे माणिक शेठ, सगळे आमचे डॉक्टर, हे सगळं आमचं एक गाडा संघटना आहे, रावशेठ जवळेकर गाडा संघटना.
हवेली
हवेली, अशोक लांडगे आहेत, पप्पू तापकीरे, शंकर लांडगे आहेत, परत आपला लाला लांडगे, ही सगळी मंडळी आमच्याबरोबर असतात.
समजा मित्र परिवार त्यांचा फेस्टिवल आधी
परवा मण्याने घाटात उसळी मारले आणि त्याच्या बरोबरचा जो होता
हा,
सांगितले
त्याने त्याच वेगाने एकदम त्याला साथ दिली. त्याच्याविषयी काय सांगाल?
गुरु आणि मन्या दोन्ही बैल अशी आहेत की नवीन रेकॉर्ड तयार करतात आणि त्यांचंच रेकॉर्ड ते मोडतात, असं त्यांच्या वैशिष्ट्य आहे.
हां,
आमचे सरपंच
जवळकरांचे एक जवळचे एक मित्र सुर्वे पाटील आपल्याबरोबर, काय सांगाल तुम्ही?
मण्याची आम्हाला गॅरंटी होती. पहिल्या वेळेस 11-18 झाली, ती 2 पॉईंट आतून आम्हाला दोघांना गॅरंटी होती बाबासाहेबांना आम्हाला तेवढे केले त्यांनी.
हां,
रेकॉर्ड तोडणार
रेकॉर्ड तोडणार आम्हाला गॅरंटी होती. लोकांना वाटलं पण आम्ही केली.
निवडक बाऱ्या होत्या 20च्या.
20च्या बारीत आज झाली, समाधान झालं बस.
आयुष्यभरात रेकॉर्ड आहे तो आहे ना प्रत्येक घाटात पहिल्या राऊंडला जर
मण्याचं पालन पोषण करणार आमचे खेळ
हा.
11:45 झाली असेल तर दुसऱ्या राऊंडला त्याच्या अजून 2 पॉईंट अजून.
खेळ खेळ बरं का. मण्याचं आहे ना, आपल्या बालक्या मुलाला जसं आपण जीव लावून डॉक्टर पाहतो फॅमिली डॉक्टर म्हणून, तसं आमच्या जवळेकर परिवाराचं नव्हतं तर समध्या मित्रमंडळ बैलगाड्या मालकाचं एक फॅमिली डॉक्टर म्हणून अजितजी कोरडे साहेब यांच्या सहकार्यातून आम्ही परंपरेनुसार गाडा आतापर्यंत पळवीत आलो.
डॉक्टर कोरडे,
25 वर्ष 30 वर्ष आमचे डॉक्टर ते
आणि यांच्याशिवाय माणूस नाही आणि
तुम्ही
30 वर्ष 30 वर्ष.
त्यांच्यासारखा माणूस मिळणारही नाही.
काय सांगाल डॉक्टर साहेब? मन्या अगदी म्हणजे त्यांनी सांगितलं बाळासाहेबांनी की मन्या हा फक्त प्राणी आहे, परंतु त्याला माणसासारखं समजतं. तुम्ही डॉक्टर आहात, काय सांगाल तुम्ही मण्याविषयी?
आणि मण्याविषयी तेच सांगतो ना, <laughs> मण्या म्हणजे मण्याच येतो.
धन्यवाद.
काय खायला घालतात ते तर विचारा.
त्याच्याविषयी काळजी कशी घेतली जाते, मंडळी कशी घेतात?
त्याविषयी खरोखर ते म्हणजे त्यांच्या मुलापेक्षाही त्याला जास्त जीव लावतात.